नमस्कार, आपल्या कलाविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. मी आत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत या कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचे नवनिर्वाचित सभापती आदरणीय श्री नितीन दादा आहेर. दादा, प्रथमतः आपला आमच्या सर्व कलाविष्कार टीमच्या वतीने खूप खूप सारा अभिनंदन.
धन्यवाद.
आपण खरं तर आपला चांदवड तालुका जर म्हटलं तर 111 गावं, 90 ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतमधील वडाळी भोईसारख्या ग्रामपंचायतीच्या सरपंचापासूनचा प्रवास आणि या चांदवड तालुक्याच्या मुख्य या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपर्यंतचा प्रवास याबद्दल काय सांगाल?
आजपर्यंत वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं या तालुक्यामध्ये काम करत असताना एक सामाजिक कार्याचा वसा घेऊन खऱ्या अर्थानं मी या तालुक्याच्या राजकारणामध्ये या ठिकाणी आलो आणि मग प्रामाणिकपणा आणि संपर्क आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांचा विचार या सगळ्या गोष्टींची सांगड घालून या तालुक्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना जनतेनं मला भरभरून दिलं. त्याच पद्धतीने याही वेळेस या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मला चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून दिले आणि निवडून दिल्यानंतर आमच्या सगळ्या संचालक मंडळानं जो आज माझ्यावरती विश्वास दाखवला आणि माझ्यावरती ही जबाबदारी या ठिकाणी टाकली, त्यामध्ये प्रामुख्यानं आदरणीय माझे मार्गदर्शक कोतवाल साहेब असतील, आदरणीय डॉक्टर सयाजीराव गायकवाड असतील, त्याचनंतर आदरणीय कारभारी नाना आहेर असतील आणि माझे सगळे सहकारी संचालक असतील, या सर्वांनी माझ्यावरती जी जबाबदारी खऱ्या अर्थानं या ठिकाणी टाकली त्या जबाबदारीला कुठल्याही पद्धतीने मी तडा जाऊ देणार नाही आणि त्यांना साजेसं या तालुक्याच्या शेतकरी बांधवांना अपेक्षित असलेलं कामकाज करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने या ठिकाणी करेल. यासाठी खऱ्या अर्थानं ज्या मतदारांनी चांगल्या मताधिक्यानं मला या सभागृहामध्ये पाठवलं, प्रथमतः मी त्यांचेही आभार मानतो, कारण शेवटी मतदार हा महत्त्वाचा असतो आणि त्या मतदारांनी माझ्यावर टाकलेला विश्वास आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भविष्यामध्ये निश्चितपणानं त्या विश्वासाला तडा जाणार नाही याच्यासाठी मी सर्वांचे या ठिकाणी निश्चितपणानं आभार मानेल आणि भविष्यामध्ये काम करताना या कृषी उत्पन्न बाजार समितीला या सगळ्या घटकांना एक कुटुंब म्हणून सोबत घेऊन आणि निश्चितच शेतकरी असेल किंवा सगळ्या वर्गाला न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या कारकिर्दीमध्ये करेल.
आपण बघितलं असेल की आदरणीय कोतवाल साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, काबानाना असतील किंवा इतरही दादांचे सर्व संचालक, या सर्वांनी दादांवरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचा दादांनी निश्चित प्रकारे या ठिकाणी ऋण व्यक्त केले. दादा, खऱ्या अर्थाने या आपल्या अंगावरील हा जो काही गुलाल आहे या गुलालामागचा संघर्ष सुद्धा तितकाच प्रचंड असणार आहे, कारण साहजिकच एवढ्या मोठ्या सभागृहाच्या सभापती पदावरती आपण विराजमान आहात. या गुलालाबद्दल दोन शब्दांमध्ये काय सांगाल?
हा गुलाल खऱ्या अर्थानं ज्या वेळेपासून मी शिवसैनिक म्हणून काम करतो तेव्हापासून तर आज तागायत ज्या शिवसैनिकांच्या सोबत मी काम केलं, जे शिवसैनिक आज माझ्याकडून कुठलीही अपेक्षा न ठेवता निष्ठेनं माझ्यासोबत आहे आणि खऱ्या अर्थानं हा गुलाल ही त्या शिवसैनिकांची आणि माझ्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सगळ्या मतदारांची आहे असं मी या ठिकाणी.
आपण बघितलं असेल की शेवटी दादांनी या गुलालाचं श्रेय शिवसेना प्रमुख असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, कृषी उत्पन्न बाजार समितीतील दादांचे संचालक असेल, दादांनी या सभागृहापर्यंत पोहोचवणारे सर्वच मतदार असेल आणि मायबाप जनता असेल, या सर्वांना दादांनी या त्यांच्या गुलालाचं श्रेय दिलेलं आहे. दादा, आपण या सभागृहामध्ये आलात, सभापती झालात, आपल्याला आपल्या माध्यमातून चांदवड तालुक्यातील, देवळा तालुक्यातील, इतरही तालुक्यातील आपल्याकडे बरेच शेतकरी येतात, त्यांची सेवा घडण्याची संधी मिळो, त्यांच्यासाठी चांगल्या सुखसुविधा आपल्या मार्फत उपलब्ध व्हाव्यात, व्यापाऱ्यांसाठीचे चांगले निर्णय घेतले जावेत, या सर्वांसाठी आमच्या कलाविष्कार टीमच्या वतीने आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दादा, निश्चित प्रकारे या सभापती पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी बरेच अडथळे आपल्याला सामोरं जावं लागलं. हे सगळं गणित जुळवत असताना या गणितामध्ये आमच्यासारख्यांना भारतीय जनता पार्टीचे संचालक सुद्धा आपल्यासोबत उभे राहताना दिसले, आपल्याला पाठिंबा दिसताना दिसले, याबद्दल आपण काय सांगाल?
या सभागृहामध्ये काम करत असताना किंवा तालुक्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना मी ज्याच्याही सोबत राहिलो असेल त्याच्यासोबत निष्ठेनं राहिलो असेल, प्रामाणिकपणानं राहिलो असेल आणि म्हणून त्याचं फळ म्हणून कदाचित या निवडणुकीमध्ये मला भारतीय जनता पार्टीचं सहकार्य मिळालं. विशेष करून आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर असतील, त्याचप्रमाणे गणेश निंबाळकरांनी मला सहकार्य केलं आणि हे सगळं श्रेय असेल तर माझ्या प्रामाणिकपणाचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्यांचेही मी आभार मानतो.
या ठिकाणी दादांनी आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांचा उल्लेख केला, गणेशजी निंबाळकर असतील, सर्व संचालक यांचा उल्लेख केला. दादा, आपल्या या सभापती पदाच्या कारकिर्दीसाठी आमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पुन्हा एकदा सविस्तर दादांसमोर भेटणार आहोत, या मार्केट कमिटीच्या विविध विषयांवरती, इथल्या उपक्रमांवरती चर्चा करणार आहोत. तोपर्यंत थांबूयात. दादा, आपण वेळ दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.